एक जी आर काढला आहे maharashtra सरकारने की शासकीय अधिकाऱ्यांनी जर कोणताही खासदार किंवा आमदार त्यांच्या कॅबिनमध्ये आले तर उठून उभं राहिलं पाहिजे. आता ह्याच्यावर व्हिडिओ बनली की मग तो इतका शिकलेला आहे आणि आमदार शिकलेला नाही, खासदार शिकलेला नाही, मग त्यांनी का बरं उभं राहायचं? हा काय वेडेपणा आहे, हा राजशिष्टाचाराचा भाग आहे. मागे सुद्धा अशी गोष्ट झाली होती की पी एम नरेंद्र मोदी जेव्हा एका व्हिजिटला गेलेले होते एअरपोर्टवर एका I S अधिकाऱ्याने फक्त गॉगल घातला होता म्हणून त्याला सस्पेंड केलं. हा राजशिष्टाचाराचा भाग आहे. याच्यामध्ये म्हणजे त्याला विरोध करण्यासारखी काहीच गोष्ट नाही आहे. अधिकारी आहे जो परीक्षा पास झालेला आहे, तो काबिल होता म्हणून त्याला पास केलं गेलेलं आहे. पण जो निवडून आलेला आहे तो संविधानाच्या दृष्टीने कोण आहे सगळ्यात मालक? जनता. जनतेने आपले काही अधिकार कोणाला दिलेले आहेत? त्या नेत्याला दिले किंवा त्या आमदार खासदार या पोस्टला दिलेले, आणि मग तो आपल्यासाठी कायदे बनवतोय. म्हणजे सार्वभौम कोण आहे? जनता. आणि त्याच्यानंतर जनतेने अधिकार दिलेले आमदार किंवा खासदार. मग तो कलेक्टर जरी असेल किंवा डेप्युटी कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, हा कोणासाठी उठतोय? त्या पोस्टसाठी उठतोय, त्या व्यक्तीसाठी उठत नाहीये ज्याचा अभ्यास कमी आहे.